स्वप्नील अण्णा जाधव यांच्या मागणीची मुख्यमंत्र्यांकडून दखल. स्वप्नील अण्णा ठरला शेतकऱ्याचा कैवारी. बंटी घोरपडे. अतिवृष्टीमुळे उदगीर विधानसभा मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः धडकनाळ बोरगाव परिसरातील कित्येक जमिनी खरवडून गेल्या आहेत. महसूल खात्याच्या पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीने खरवडून गेलेल्या जमिनी ह्या पोट खराब आहेत अशी नोंद करून त्या जमिनींना नुकसान भरपाई दिली जात नव्हती. मात्र या संदर्भात पहिल्यांदाच युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी आवाज उठवला आणि त्याची दखल घेत महाराष्ट्र शासनाने काही प्रमाणात का होत नाही परंतु नुकसान भरपाई मंजूर केली आहे. 2023 सालच्या नियमाप्रमाणे खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये प्रति हेक्टर 47,000 रुपयाची मदत कायम ठेवली आहे. यात अधिकची मदत म्हणून मनरेगातून प्रति हेक्टरी 3 लाख देणार असे सांगितले आहे. म्हणजेच ही संपूर्ण 3 लाखाची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार नाही. शेतकऱ्याच्या खात्यात केवळ 47,000 रुपये देणार आहोत. मनरेगातून हे काम करायचे म्हटल्यावर त्यासाठी वेळ लागणार हे नक्की आहे. एखाद्या शेतकऱ्याला शेतात गाळ टाकायचा असेल किंवा जमीन लेव्हलिंग करायचे असतील तर त्यासाठी अर्ज करावा लागणार. मग कामानुसार मजूर ठरणार, सरकार मजुरांना पैसे देणार आणि पुढे ते काम पूर्ण होणार. अशा रीतीने शेतकऱ्यांच्या शेतातली कामं कधी पूर्ण होणार हे कळायला मार्ग नाही. मात्र काही प्रमाणात तरी शेतकऱ्यांना मदत मिळते आहे, तीही केवळ स्वप्नील अण्णा जाधव यांच्या वैचारिक प्रगल्भतेतून केलेल्या मागणीची दखल म्हणून त्याबद्दल स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे, अशी माहिती मंचचे बंटी घोरपडे यांनी दिली आहे. खरवडून गेलेल्या जमिनीबाबतीत पोट खराब नोंदी रद्द केल्याबद्दल जरी समाधान व्यक्त केले जात असेल तरीही इतर शेतकऱ्यांच्या मदतीच्या संदर्भात प्रति हेक्टरी 50,000 रुपये मागणी केलेली असताना केवळ 18,500 रुपयांची मदत ही अत्यंत कमी आहे. साधारणतः प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रति हेक्टरी खर्च काढला तर 60 ते 62 हजार रुपये खर्च येतो. पूर्ण खर्च देणे सरकारला शक्य नाही असे म्हटले तरीही केवळ 18,500 नुकसान भरपाई म्हणजे झालेल्या नुकसानीच्या 30% एवढीच भरपाई आहे. जर आपण गुंठेवारीमध्ये पाहिले तर एका गुंठ्याला सरासरी कोरडवाहू जमिनीला 85 रुपये प्रति गुंठा मिळत होती, त्याला आता ती वाढवून 185 रुपये मिळणार आहे. पण एका गुंठ्यामध्ये पीक घेण्यासाठीचा खर्च मात्र 625 ते 650 रुपये आहे. त्यामुळे सरकारने पुनर्विचार करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी बंटी घोरपडे यांनी केली.